ज्यांनी धडक किंवा सैराट चित्रपट पाहिला असेल त्यांना आंतरजातीय विवाह केल्यामुळे कोणत्या प्रसंगांना सामोरं जावं लागतं हे चांगलंच माहिती असेल. अशीच एक घटना घडलीय सुशिक्षित आणि सुसंस्कृत पुण्यातल्या खेडमधल्या खरपुडी येथे. या घटनेनं मोठी खळबळ उडाली आहे. पाहुयात नेमकं काय घडलंय. हे आहे पुण्यातल्या खेडामधील खरपुडी गाव आणि याच खरपुडमध्ये धडक चित्रपटासारखी धक्कादायक आणि खळबळ उडवणारी घटना घडली आहे. आंतरजातीय विवाह केल्याचा राग आल्याने जावयाला जबरदस्त मारहाण करण्यात आली, तर मुलीचे अपहरण करण्यात आले. हा कहाणी आहे विश्वनाथ आणि प्राजक्ता गोसावी यांची. विश्वनाथ आणि प्राजक्ता यांनी आंतरजातीय विवाह केला. हा विवाह प्राजक्ताच्या माहेरच्यांना मान्य झाला नाही. याचा राग प्राजक्ताच्या माहेरच्या मंडळींना आला. हा राग इतका अनावर झाला होता की प्राजक्ताच्या भावांनी आणि माहेरच्या मंडळींनी विश्वनाथला जबर मारहाण केली आणि प्राजक्ताचं अपहरण केलं. विश्वनाथ गोसावी आणि त्यांचा परिवार खरपुडी येथे आश्रम चालवतात. विश्वनाथ आणि प्राजक्ताने 5 ऑगस्ट 2024 रोजी आंतरजातीय विवाह केला होता. या विवाहाला प्राजक्ताची आई आणि भावांचा विरोध होता. रविवारी दुपारी प्राजक्ताच्या माहेरच्या लोकांनी तिला जबरदस्ती घेऊन जाण्याचा प्रयत्न केला. त्याला विश्वनाथ यांनी आडकाठी केली. त्यामुळे संतापलेल्या प्राजक्ताच्या माहेरच्यांनी विश्वनाथाला मारहाण केली. या प्रकरणी पोलिसांनी 15 जणांविरोधात गुन्हा दाखल केलाय. या घटनेनंतर पोलिसांनी तपासाला सुरुवात केली आहे. प्राजक्ताचा शोधही घेण्यात येतो. या घटनेमुळे खरपुडी गावात तणावाचं वातावरण निर्माण झालंय. आंतरजातीय विवाहामुळे हा विषय अधिक संवेदनशील बनलाय. त्यामुळे पोलिसांनी गावात अतिरिक्त सुरक्षा व्यवस्था तैनात केली आहे. प्राजक्ता सुखरूप परत येणार का? विश्वनाथला न्याय मिळणार का? या प्रेम कहाणीचा शेवट कसा होणार? खरपुडी गावातील ही घटना पुढे काय वळण घेणार? आंतरजातीय विवाह करणं खरंच गुन्हा आहे का? हे प्रश्न आता उपस्थित झालेत. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.